Ichalkaranji महापालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शहरात चुरशीने मतदान सुरू असताना गंगामाई गर्ल्स हायस्कूल येथे मतदान केंद्राबाहेर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. शिवशाहू विकास आघाडीचे उमेदवार संजय तेलनाडे आणि आमदार राहुल आवाडे हे दोघे समोरासमोर आल्याने क्षणिक गोंधळ उडाला. सकाळपासून मतदारांच्या रांगा लागल्या असतानाच दुपारच्या सुमारास हा प्रकार घडला. निवडणूक प्रचारादरम्यान एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले असल्याने दोघे आमने सामने आल्यानंतर त्या खुनशीचे प्रतिबिंब काही काळ दिसून आले. त्यामुळे मतदान केंद्राबाहेर उपस्थित कार्यकर्ते व मतदारांमध्ये उत्सुकता व तणाव निर्माण झाला. परिस्थितीचे गांभीर्य ओळखत केंद्रावर तैनात असलेले पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ हस्तक्षेप केला. निवडणूक आचारसंहितेनुसार दोघांनाही मतदान केंद्रापासून 100 मीटर अंतरावर नेण्यात आले. यावेळी पोलिसांची काहीशी तारंबळ उडाल्याचे चित्र दिसले. मात्र वेळीच केलेल्या हस्तक्षेपामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. महत्वाचे म्हणजे या प्रसंगी आमदार राहुल आवाडे आणि उमेदवार संजय तेलनाडे या दोघांनीही प्रशासनाला सहकार्याची भूमिका घेत शांतता राखली. त्यामुळे मतदान प्रक्रियेवर कोणताही परिणाम झाला नाही. काही वेळातच परिस्थिती पूर्ववत झाली आणि गंगामाई गर्ल्स हायस्कूल येथे मतदान प्रक्रिया सुरळीतपणे सुरू राहिली. पहिल्याच महापालिका निवडणुकीत चुरस, उत्साह आणि तणाव यांचे दर्शन घडत हा प्रकार शहरात चर्चेचा विषय ठरला.